सहा सहा सत्तर एकाहत्तर रुपये चौदा पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये ऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी रुपये ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी शहाऐंशी रुपये सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी रुपये सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव शंभर रुपये दहा एकशे पंधरा एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये एकशे तीस एकशे पस्तीस एकशे चाळीस रुपये एकशे चाळीस रुपये एकशे चाळीस रुपये एकशे एकशे पन्नास रुपये एकशे पंचावन्न रुपये एकशे साठ रुपये एकशे पासष्ट रुपये एकशे सत्तर रुपये एकशे सत्तर रुपये एकशे सत्तर रुपये हा ड्रायगर एकशे पंचाहत्तर एकशे ऐंशी रुपये એકશે પંચ એકશે નવ્ એકશે પંચવ પાંચ રૂપાય દોનશ દાહ રૂપાય દોનશ દોનશે પાંચ રૂપાય चोवीस पंचवीस अठ्ठावी तीस रुपये तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस अडशे चाळीस रुपये चाळीस एकशे चौशेशे पंचेस रुपये पंचवीस पन्नास रुपये पन्नास पन्नास रुपये पन्नास पन्नास एकावन्न रुपये बावन्न रुपये त्रेपन्न रुपये छप्पन रुपये चौपन्न पंचावन्न रुपये छप्पन रुपये छप्पन छप्पन रुपये छप्पन रुपये चाळीस एकाशेशे त्रेचाळीस चौशेशे पंचाळीस तेशे सत्तेचाळीस अठ्ठ्यास पन्नास रुपये पन्नास एकोण बावन्न पंचवन्न छप्पन्न अठ्ठावन्न साठ रुपये साठ एकसष्ट पासष्ट रुपये सासष्ट रुपये सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सहत्तर एक्काहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये ब्याऐंशी ब्याऐंशी रुपये ब्याऐंशी रुपये तैवान पिंक रो

अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी रुपये पंच्याऐंशी शहाऐंशी रुपये सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये अठ्ठाइस एकोणनव्वद नव्वद रुपये नव्वद एक्क्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये ब्याण्णव ब्याण्णव रुपये त्र्याण्णव रुपये चौऱ्याण्णव रुपये चौऱ्याण्णव रुपये चौऱ्याण्णव रुपये चौऱ्याण्णव रुपये तैवान पीक पेरो